मला ते शक्य झालं. ही काय साधी गोष्ट नव्हती. आणि मला 720 पैकी 400 गुण आहेत. ही मी अजून एक चान्स घेऊन वाढवले पण असते, पण माझ्या आई वडिलांनी सांगितलं की टाइम महत्वाचा आहे. आता एक वर्ष घालवणार त्यापेक्षा इथूनच आपण प्रायव्हेट सेक्टरमधून स्टेट कोटातनं जाऊन आपण MBBS degree घेऊयात. आणि बाकी तुमचं परत एकदा धन्यवाद, माझा सत्कार केला, तिथं बोलण्याची संधी दिली, त्याच्यासाठी अजून एकदा मी तुमचं मनस्व आभार मानतो.
आणि लहानपणापासून बाबा किंवा वडील काय असतात ते नव्हतं माहिती, कारण मी पाहिलं, मला आठवत नाही मी पाहिलेलं. पण मला वाटतं की जसं मला प्रत्येक क्षणाला मामांची आठवण येते ना, तसंच प्रत्येकासाठी त्यांचे वडील असतात असं मला वाटतं. आणि मामाबरोबरच मला मामी, परत त्यांचे भाऊ म्हणजे आमचे लाडके बाबडी मामा यांचा सुद्धा खूप खूप सपोर्ट मिळाला. या सगळ्यांचं मी धन्यवाद देते. तुम्ही हा सगळा कार्यक्रम आयोजन करून मला सन्मानाची संधी दिली, इथं बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल धन्यवाद.